वेळेअभावी माननीय नामदार श्री धनंजयजी मुंडे साहेब यांना विनंती करतो, कृपया आपण मनोगत व्यक्त करावे. जोरदार टाळ्यांनी साहेबांचं स्वागत करूया.
बीड लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार, भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय चिटणीस माझ्या भगिनी माननीय पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज परळी शहरातील फूल बरसो नाजरभाई आराम करा. आज ताटावर बसला तर फार उत्तम होईल, पुन्हा जागा मिळायची नाही. नरसिंग चौकात बसा ताटावर, सुनील सेठ बसा. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांची नावं घ्यायची इच्छा असताना सुद्धा मोजून माझ्याकडे 20 मिनिट 22 मिनिट बोलायची शिल्लक आहे, त्यामुळे इच्छा असूनही व्यासपीठावर आणि समोरील अनेक मान्यवरांची नावं घेणं हे आजच्या व्यापार बैठकीच्या प्रतिष्ठेचा विषय असला तरी मी आपल्या सर्वांची क्षमा मागून सन्माननीय व्यासपीठ आणि आज या बैठकीला अभूतपूर्व प्रतिसाद देणाऱ्या माझ्या परळी वैद्यनाथ नगरीतील व्यापारी बंधू आणि भगिनी, खरं तर यापूर्वी अनेकदा व्यापाऱ्यांचे दरवर्षी बैठकी मेळावे घेत होते, पण आज जी काही व्यापाऱ्यांची बैठक मी पाहतोय आणि एक एक चेहरे मी जे पाहतोय ते पाहिल्यानंतर यापूर्वी अशी कधीच बैठक झाली नव्हती, अशी बैठक या ठिकाणी झाली. याचा अर्थ एकच आहे की सबंध व्यापारी या परळी शहरातले सर्व जाती पाती धर्मातले एकत्र येऊन आज आपण पंकजाताईंना या ठिकाणी आशीर्वाद देणार आहात हा विश्वास प्रकट करायला इथं आलो आहे.
पूर्वी बैठकी व्हायच्या, कधी आमचे मामा असायचे, कधी नसायचे. अनेक जणांना अडचणी असायच्या. आज प्रशांत कराड इथं दिसत आहेत, किशोरराव सरदार दिसत आहेत, वैभव आले, विजय आले. आणि मालक मी सांगितलं पुन्हा घडू नये असा घडलं. 12 वर्ष आम्ही प्रारब्ध भोगला, दोघांनी भोगला. प्रभू वैद्यनाथाच्या आशीर्वादानं पुन्हा महायुतीत नंतर झालो, पण कुटुंबात आम्ही अगोदरच एकत्र आलो. आणि आज या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना ही निवडणूक अतिशय वेगळ्या मुद्द्यावर आणि वेगळ्या मुद्द्यावर निवडणूक असताना सुद्धा माझ्या दृष्टीनं ही आगळी वेगळी एक भावनिक निवडणूक. ज्यावेळेस 2009ला पहिल्यांदा पंकजाताईंना विधानभवनामध्ये पाठवायचं होतं, त्यावेळेस स्वर्गीय मुंडे साहेब आपल्यात होते, स्वर्गीय अण्णा आपल्यात होते आणि माझ्या खांद्यावर त्यावेळेसही या विधानसभा मतदारसंघाची पहिल्यांदा राज्याच्या सार्वभौम सभागृहात पाठवताना ताईंची माझ्याच खांद्यावर होती. पण या लोकसभेच्या निवडणुकीत 2024 मध्ये ज्यावेळेस स्वर्गीय मुंडे साहेब आपल्यात नाही, स्वर्गीय अण्णा नाही आणि अण्णा घरातले सर्वात मोठे, ते गेल्यानंतर स्वाभाविक घरातला आता मी मोठा आहे, त्यामुळं घराचा पालक म्हणून माझी लहान भगिनी उभी आहे आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सुद्धा या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार पंकजाताई उभ्या आहेत. अशा पालकत्वाच्या माध्यमातून ही निवडणूक माझ्यासाठी फार भावनिक आहे. आपल्या सगळ्याला माहिती आहे की ही लोकसभेची निवडणूक आहे आणि ही लोकसभेची निवडणूक ही देशाच्या विकासाच्या, जिल्ह्याच्या विकासाच्या मुद्द्यावरती लढवली जाते. पण बीड जिल्ह्यामध्ये अनेकदा यापूर्वी वेगवेगळ्या मुद्द्यावर निवडणूक लढल्या गेल्या, विकासावरती कधी येऊ दिलं. आणि याही निवडणुकीमध्ये प्रामाणिकपणाने विकासाच्या मुद्द्यावर यायच्या ऐवजी जाती धर्माच्या आधारावरती निवडणूक आणि आपलं मत कुणाला द्यायचं का नाही द्यायचं हे ठरत असेल तर हे मात्र फार दुर्दैवाचं. माझ्या दृष्टीनं पंकजाताईंचा विजय हे जेवढा महत्वाचं आहे त्याच्यापेक्षा माझ्या दृष्टीनं या परळी विधानसभा मतदारसंघातून पंकजाताईंना ऐतिहासिक मताधिक्य हे माझ्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. म्हणून आजची बैठक आणि इथं आलेला आजचा प्रत्येक व्यापारी, माझा बंधू, माझ्या कुटुंबात आपल्या सगळ्याला माझा, माझ्या भगिनीचा, सगळ्यांचा परिचय आहे. मी कधीच माझ्या जीवनात ना माझ्या भगिनीनं कधीच त्यांच्या जीवनात जात पात धर्म या गोष्टीवरती राजकारण केलं नाही, मत मागितलं नाही. पण ही निवडणूक मात्र जात पात आणि धर्म याच्यावरती जाती आहे, देशाच्या विकासावरती जाते. मला एक गोष्टीचा नक्कीच अभिमान आहे. मी मागच्या निवडणुकीत लोकसभेच्या 2014च्या निवडणुकीत लोकसभेच्या आदरणीय मोदी साहेबांवरती टीका करणारा एक माणूस. स्वाभाविक, ज्यावेळेस एखादा व्यक्ती स्वप्न पाहत असतो, देशाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असतात, पण त्यावेळेस आम्ही वेगळ्या भूमिकेत, वेगळ्या पक्षात, वेगळ्या विचारात त्या सगळ्या गोष्टी असताना ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जी धडपड केली आणि 10 वर्षात त्यांनी जी दाखवली स्वप्न देशाच्या मायबाप जनतेला 10 वर्षात पूर्णही करून दाखवली. त्याच्यामुळे या दोन्ही बाजू मला माहीत असताना एका गोष्टीचा अभिमान वाटतो या निवडणुकीला सामोरं जात असताना की एकीकडे देशातल्या जनतेने मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करायचं ठरवलं, त्याच्यात दुमत नाही. पण माझ्या दृष्टीनं अभिमानाची गोष्ट काय की या 10 वर्षात या देशाची पत प्रतिष्ठा आणि प्रगती मोदी साहेबांनी एवढ्या उंचीवर जगात नेऊन ठेवली की जगातल्या कुठल्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी कुठल्याही देशाच्या जर भारतावरती वाकडी नजर टाकली किंवा भारतावरती वाकडा शब्द जरी वापरला तर त्या देशातला प्रधानमंत्री त्या मंत्र्याचा राजीनामा घेतो. एवढी प्रतिष्ठा आज या देशाची मोदी साहेबांनी जगात निर्माण केली. एवढी प्रतिष्ठा आपल्या देशाची जगात 10 वर्षापूर्वी कधी नव्हती. हे मीही पाहिलं, हे तुम्हीही पाहिलं. आज आपण पाहताय काय काय प्रगती झाली. 10 वर्षातला हा देश आणि 10 वर्षाचा अगोदरचा देश.
आज व्यापारी म्हणून मी आपल्याला सगळ्याला विचारतो, व्यापार म्हणलं की चढ उतार येतो, तेजी मंदी असते. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा तेजी मंदी असताना, चढ उतार असताना, ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा मागच्या 10 वर्षात आपण व्यापारी म्हणून जी प्रगती केली ती 10 वर्षापूर्वीच्या 10 वर्षामध्ये या 10 वर्षामध्ये नक्कीच आपल्या टर्नओव्हरमध्ये फरक झालाय का नाही, आपल्या आपल्या गळ्याच्या सांगावं, झालाय का नाही फरक? ज्याच्या ज्याच्या टर्नओव्हरमध्ये 10 वर्षात फरक झालाय त्यांनी हात वर करावा. फरक तर झालाय ना, उत्पन्न तर वाढलं, ही प्रगती आहे ना. ज्यावेळेस देश प्रगती करतो, ज्यावेळेस देश प्रगती करतो त्यावेळेस सामान्यातला सामान्य या देशातल्या परळीतला व्यापारी सुद्धा प्रगती करतो आणि त्याची प्रगती त्याच्या खात्यावरून दिसते, त्याच्या अकाउंटवरून दिसते, त्याच्या टर्नवरून दिसते. याचा अर्थ सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास हे कुठंतरी उपयोगी आहे. मी 3-4 मुद्द्यावरती बोलणार आहे. इथं ज्यावेळेस जात पात धर्म या आधारावर निवडणूक लढली जाते त्यावेळेस मला आपल्यापैकी प्रत्येकाला, इथं प्रत्येक समाजाचे, प्रत्येक धर्माचे लोक आहेत, प्रत्येकाला विचारायचं, 80 कोटी या देशातल्या जनतेला मोफत राशन द्यायचा निर्णय घेतल्यानंतर आणि ती मोफत राशन देत असताना मोदींच्या सरकारने या 80 कोटीतला कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या धर्माचा हे बघितलं का? उज्ज्वला गॅस कनेक्शन देताना एवढे कनेक्शन दिले गेले, ती कनेक्शन खेड्यातल्या चुली बंद करून गॅसवर आमच्या माय माऊल्या आल्या, करोडो कनेक्शन दिली. ती कनेक्शन देताना मोदी साहेबांनी हे कुठल्या जातीचा, तो कुठल्या जातीचा, तो कुठल्या पंथाचा, तो कुठल्या धर्माचा हे बघितलं? 18 हप्ते 6,000 प्रमाणे या देशातल्या शेतकऱ्याच्या अकाउंटवर 6,000 रुपये वर्षाप्रमाणे या ठिकाणी मोदी साहेबांनी या दिले, केंद्र सरकारने दिले. ते 6,000 रुपये आपल्या या राज्यात 1 कोटी खातेदार शेतकऱ्यांना केंद्र सरकारचे, आणि मी कृषी मंत्री झाल्यावर राज्य सरकारने 6,000 रुपये त्याच्यात ऍड केले, म्हणजे 12,000 वर्षाला 1 कोटी शेतकरी या देशात, त्या 1 कोटी शेतकऱ्यात कधी हे 12,000 रुपये महिन्याला देताना कोण कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या जातीचा याचा विचार केला का? म्हणून आज आपल्या समोर एकीकडे देश 10 वर्षामध्ये 2014ला ज्यावेळेस देश हा मोदींनी ताब्यात घेतला त्यावेळेस आम्हीच टीका करायचो त्यांच्यावर.
पण ताब्यात घेतल्यावर त्यावेळेसचे वर्तमानपत्र काढून बघा, नाही तर गुगलवर सर्च करा, 2014, 13-14ला हा देश दिवाळखोरीत निघालाय अशा बातम्या वर्तमानपत्रात नाही तर सबंध जगात प्रसिद्ध झाला होता. दिवाळखोरीत निघालेला देश मोदींनी हातात घेतला आणि 10 वर्षात या जगातल्या पाचव्या सर्वात आर्थिक समृद्ध असणारा देश म्हणून 10 वर्षात त्यांनी निर्माण करून दाखवला. ते आपल्याला विसरता येणार नाही. आणि ज्या वेळेस देश पाचव्या क्रमांकावर गेलाय, 10 वर्षात प्रगती करतोय. आज आपण बघताय की मागच्या 10 वर्षात प्रीतमताई खासदार होत्या, मागच्या 5 वर्षात पंकजाताई इथं पालकमंत्री म्हणून, आमदार म्हणून त्यांनी काम पाहिलं, त्यांच्या काळात विकास झाला. मी माझ्या काळात थोडाफार करायचा प्रयत्न करतो, कारण निवडणूक माझी नाही म्हणून जास्त स्तुती मी माझी करत नाही. माझ्या निवडणुकीच्या वेळेला बघू. पण वस्तुस्थिती ही आहे की 2-3 उदाहरणं मी आपल्याकडे सांगतो, सबंध जगभराचं सांगत नाही. जगात प्रगती झाली, एवढ्या लाख किलोमीटर नॅशनल हायवे झाले, एवढे हजार किलोमीटर एक्सप्रेस हायवे झाले, एवढ्या लाख किलोमीटर रेल्वेची लाईन झाली, त्या सगळ्या गोष्टी झाल्या. माझ्या दृष्टीने देशाचा विकास होत असताना या बीड जिल्ह्याचा विकास कुठं आहे आणि बीड जिल्ह्याचा विकास कुठे आहे तिथं विचार करत असताना मी माझ्या प्रभू वैद्यनाथाच्या परळी नगरीचा विकास कुठे आहे हे बघून या निवडणुकीत आपल्या समोर मी काही चित्र समोर आणणार. मला सांगा, आपल्या परळीच्या येणाऱ्या जाणाऱ्या एकूण रस्त्यामध्ये आता सगळीकडे गंगाखेड जाताना नवीन रस्ता झाला, नांदागड मार्ग आपण तुम्ही बघताय झालाय, इकडून चांदापूर मार्गे रस्ता तुम्ही बघताय, धर्मापुरी मार्ग बघताय, आता परळीहून सिरसाळ्याकडे जाणारा रस्ता काम चालू आहे, बायपास झाला काम चालू आहे, परळी अंबाजोगाई झाला काम चालू आहे. पण हे सगळे रस्त्याचे काम चालू झाल्यानंतर किंवा झाल्यानंतर आता उदाहरणार्थ परळी अंबाजोगाई ज्याची कुणाची जमीन असेल, 5 वर्षापूर्वी हा आता आपण रस्ता पूर्ण झालेला 5 वर्षे कोविडमध्ये आपण कंप्लीट केलं, 5 वर्ष आजूबाजूच्या जमिनीच्या किमती 5 वर्षापूर्वी ज्या होत्या रस्त्यानंतर त्या जमिनीच्या किमती 50 पटीनं वाढल्या का कमी झाल्या? बायपासला ज्याच्या ज्याच्या कुणाच्या जमिनी आहेत त्या बायपास झाल्यानंतर 5 लाख रुपये एकर जमीन कोणी विचारित नव्हतं, आज तिथं 4 कोटी रुपये प्रमाण एकरीपर्यंत जमीन गेली आहे. हे ऍसेट वाढतंय, त्याची किंमत वाढते. आपण विनोद सामंत साहेब अतिशय बँकेचे चेअरमन आहात, त्याच्यामुळे याच्या बाबतीत व्हॅल्युएशनचा तुम्हाला अंदाज नाही, कारण आमचं इकॉनॉमिक्सचं गणित, पैशाचं गणित कधी जमलंच नाही आम्हाला.
पण ही फक्त परिस्थिती आहे. पण ज्यावेळेस तुमच्या जमिनीची 50 पटीने किंमत वाढली याचा अर्थ तुमचा ॲसेट व्हॅल्यू वाढली. माझ्या दृष्टीने तेच महत्वाचं आहे की येणाऱ्या काळात आपल्या या बीड जिल्ह्याची प्रगती कुठं, आमच्याकडे ब्ल्यू प्रिंट. एक काळ असा आहे की आत्ताच्या काळामध्ये वर्ण ठरवून विकास जिल्ह्याचा होत नाही. मोदी साहेबांनी निर्णय घेतला की आता जिल्ह्याला काय पाहिजे हे जिल्ह्याने ठरवा आणि डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक डेव्हलपमेंट प्लॅन तयार करा. जो प्लॅन पालकमंत्री म्हणून एक वर्षभरात मी तयार केला. आज सगळ्यात मोठी अडचण आपली काय, या जिल्ह्यात 1,73,000 हेक्टर बागायती जमिनी आहे आणि या जिल्ह्यात 7,93,000 हेक्टर जमीन फक्त जिरायती आहे, म्हणजे एकच पीक घेऊ शकतो, एवढी वाईट अवस्था आहे. या जिल्ह्याला 42 TMC पाण्याची गरज आहे. या जिल्ह्यात 3 वर्ष पाऊस चांगला पडतो, 5 वर्ष वाईट परिस्थिती असते, त्याच्यामुळे या जिल्ह्याला मागासलेपणा भोगावा लागतो. आणि या जिल्ह्यातली जवळजवळ 8 लाख हेक्टर जमीन एक वर्षातलं एकच पीक घेऊ शकते, म्हणून 70% लोक विस्थापित होऊन दुसऱ्याच्या शेतात ऊस तोडायला जातात, का तर स्वतःच्या जमिनीत पाणी नाही. म्हणून हे 42 TMC पाणी आपल्याला 162 कोटीचं खोरं गोदावरीचे जे आहे त्याच्यासाठी 1,17,000 कोटी रुपयाचा प्रकल्प पूर्ण मराठवाड्यासाठी, त्याच्यात 42 TMC आपल्याला मिळणार आहे. ते पश्चिम वाहिनीतलं पाणी नाशिकला आणून पहिल्यांदा जायकवाडीत आणायचं, माजलगावला आणायचं, माजलगावहून तांदळवाडीच्या डॅमला न्यायचं, लिफ्ट करायचं आणि तांदळवाडीहून ग्रॅव्हिटीनी अगदी धनेगावच्या पण म्हणजे मांजराच्या आणि खाली बोरण्यापर्यंत सुद्धा ते पाणी जाणार आहे. असा महत्वाकांक्षी प्रकल्प याच्यात केंद्र सरकारने, राज्य सरकारने तत्वता मान्य दिली, पण केंद्र सरकारने जर 50% वाटा उचलला तर 5 वर्षात हे पाणी आपल्याला 42% बीड जिल्ह्यात मिळू शकतं आणि बीड जिल्ह्यामध्ये ऊस तोडणारा जिल्हा म्हणून ओळखणारा, कोल्हापूरच्या बरोबरीनं ऊस उत्पादकांचा जिल्हा म्हणून ओळखला जाईल. ही प्रगती आहे. मी अनेकदा म्हणलं की मला अभिमान वाटतो सांगायला, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आज आपण म्हणतोय परळी बीड नगर रेल्वे वर्षभरात ती साधी रेल्वे चालू होईल, पण माझ्या दृष्टीने वर्षभरात साधी रेल्वे चालू करणं हे माझं स्वप्न नाही आहे. माझं स्वप्न आहे आणि ते पूर्ण करू मी आणि पंकजाताई मिळून. आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्या की या परळीहून वंदे भारत निघेल मुंबईला, 7 तासात तुम्ही मुंबईला पोहोचताल. या परळीहून दिल्लीला वंदे भारत निघेल, या परळीहून बेंगलोरला वंदे भारत निघेल, या परळीहून हैदराबादला वंदे भारत निघेल. एवढी ताकद आपल्या परळीच्या रेल्वे स्टेशनमध्ये आहे. म्हणूनच सिकंदराबाद झोन आपलं रेल्वे स्टेशन मध्ये दक्षिणला जोडत नाही इतका, तर या रेल्वे स्टेशनचं उत्पन्न 400 कोटी रुपये वर्षाला, फक्त उत्पन्न 400. आज एक सिमेंट फॅक्टरी आली, 3 थर्मल पॉवर स्टेशन आहे.
जबाबदारीपूर्वक मी शब्द दिला होता, MIDC आणला, 73 हेक्टर जमीन आपण MIDC खाली भूमी अधिग्रहित केली. सर्वात स्वस्तात ज्यांना कोणाला उद्योग उभा करायचा आहे, सर्वात स्वस्तात D+ zone मध्ये MIDC ची जागा मराठवाड्यात जर कुठं मिळेल तर ती परळीला मिळेल, पण तिथं उद्योग उभे करा. तुम्ही केले तर अतिउत्तम, तुम्ही नाही केले तर मला बाहेरून आणून करावे लागतील, पण करणार तर नक्कीच आहे. तुम्ही केले, मी हजार हजार डोकं भरून सांगितलं अनेक जणांना, पण मला सांगायला अभिमान वाटतोय की कृषी मंत्री झाल्यानंतर अनेक प्रकल्प कृषी विभागाचे वर्ल्ड बँकेसोबत जोडलेले आहेत. वर्ल्ड बँकेने सोयाबीनवर प्रक्रिया करणारा एक आपला मोठा 600 कोटी रुपयाचा प्रकल्प ज्याला तत्वता मान्यता दिली. मल्टीनॅशनल कंपनी याला लागते, कारण या सोयाबीन पासून दूध तयार होतं, ताक तयार होतं, दही तयार होतं. काय तयार होत नाही सोयाबीनच्या टरफल्यापासून पशुधन खाद्य होतं. माझ्यासारखा माणूस 2 वर्ष फक्त सोयाबीनवर होता. सोयाबीनचे पोहे खाता येतात, सोयाबीनची इडली खाता येते, सोयाबीनची भाजी खाता येते, सोयाबीनचा डोसा खाता येतो, सोयाबीनची भाकर खाता येते. सोयाबीनचं दूध सुद्धा तयार होतं, ते दूध 6 महिने टिकतं. पनीर म्हणजे आलं, टोफू आलं, पनीर आलं, ह्या सगळ्याच गोष्टी. आणि हा प्रकल्प लहान करून उपयोगाचा नाही, हा प्रकल्प फार मोठ्या प्रमाणात करणं गरजेचं आहे, कारण भविष्यामध्ये आपल्याकडे नाही पण परदेशात हळूहळू जनावरांचं दूध पिणं बंद होणार आहे, कारण लोकोटो नावाचा एक जनावरांच्या दुधामुळं आजार तयार होतोय. तो आजार, त्याला दुधाला पर्याय हा सोयाबीनच्या दुधाशिवाय नाही. आणि आज आपल्याकडं या ठिकाणी या सगळ्या परिस्थितीमध्ये हा मोठा प्रकल्प आला, हा रेल्वेचा प्रकल्प आला. आणि ताई आज आपल्या भारतीय जनता पार्टीच्या चिटणीस आहे, त्यांची मांदियाळी ही मोदी साहेबांच्या सोबत, शहा साहेबांच्या सोबत. म्हणजे आपण खासदाराला निवडून देत नाहीये, आपण केंद्रीय मंत्र्याला निवडून देतो, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आणि ज्या वेळेस आता 6 तारखेला मोदी साहेब येतील त्यावेळेस ते त्यांचं जाहीर करायचे ते करतीलच आपल्या बीड जिल्ह्याच्या विकासाच्या संदर्भात जे काही प्रकल्प करायचे ते. पण मी आपल्याला सांगतो की ताईंच्या माध्यमातून 10-10, 20-20 हजार कोटी रुपयाचे एवढे मोठे प्रकल्प इथे येऊ शकतील की एका एका प्रकल्पातून 25-25 हजार लोकांना त्या ठिकाणी हाताला रोजगार मिळू शकेल. एवढा चमत्कारिक विकास आपण 5 वर्षात या जिल्ह्याचा करून दाखवू, हा विश्वास व्यक्त करायला मी आपल्याला सांगा, अनेक निवडणुका आल्या, वेगवेगळे प्रचार अपप्रचार केले जात होते. हे प्रचार करत असताना ह्याला निवडून दिलं तर व्यापाऱ्यांना असा त्रास होईल, त्याला निवडून दिलं तर ह्याला असा त्रास होईल, अशा पद्धतीचा प्रचार या ठिकाणी केला जात होता. मला इमानदारीने सांगा, गळ्याच्या मी 5 वर्षे आमदार आहे, कुणाला काही त्रास आहे? कसला त्रास आहे? आहे हा, फक्त भाजीवाली बसलेत एवढा एक त्रास.
भाजीवाले का बसलेत हेही तुम्हाला माहिती, पण मी सांगतो 7.